आता आपण आहोत कामोठे सेक्टर अठरा येथे या ठिकाणी. आता मी फुटपाथवरून चालत आहे. हा माझ्या घरच्या बाजूचाच फुटपाथ आहे. मी आता मी घरी चाललो आहे, इथून माझा हा फुटपाथ आहे. तर मी असा येतो आहे बाहेर, तर हा देखील ही अशी परिस्थिती आहे. तर मी आता इथून बाहेर कसा निघू? हे बघा, ही माझी आहे बिल्डिंग, इथे मी राहतो आणि आता हा मी फुटपाथवरून चालत आहे. हे बघा, हा फुटपाथवरती माझा दुसरा रस्ता येतो आणि ही आहे इथे डिप्पी. बापरे, फुल खतरनाक. आता आता काय, बाप रे बाप. आता हे बघा काय आहे ते.
Kamothe की जनता को मैं बोलना चाहूँगा कि अभी बारिश का मौसम है, इस तरीके के खुले हुए इलेक्ट्रिक बॉक्स सारे फुटपाथ पे आपको मिलेंगे। आपको थोड़ा सा बच के चलना है, क्योंकि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट के लोगों को काम करने के लिए हमने बोला है, लेकिन उनके पास बहुत सारे काम होते हैं और ये बहुत ज़्यादा रिस्की काम है, इसलिए इसको थोड़ा सा टाइम लगेगा। लेकिन हमें अवेयरनेस के लिए सभी लोगों को इन सब चीज़ों से बच के रहना, हमारे बच्चों को बचाना है और खुद को बचाना है, जिससे कि कोई भी जान माल का खतरा ना हो. बात आपने वाटर लोगों के लिए काफ़ी यहाँ पर बताया कि हर साल ऐसा होता है और महानगर पालिका से पहले सिडको भी था, तो वो लोग इसके लिए अभी तक कोई प्रॉपर उपाय नहीं कर पाए हैं. तो हम लोग चाहे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हो, वाटर डिपार्टमेंट हो, सिडको हो या महानगर पालिका, अगर उन्होंने जनता की परेशानियों को दूर करने के लिए उपाय नहीं किए तो हम लोग जल्द से जल्द शेतकरी कामगार पक्ष की तरफ से एक बड़ा मोर्चा सिडको और महानगर पालिका पे जरूर निकालेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक फुटपाथवरून न चालता रस्त्यावरून चालण्याने अपघात होण्याची शक्यता जास्त असते, विशेषतः मुंबई, पुणे अशा ठिकाणी. सरकारने किंवा पालिकेने रस्त्याला जोडून फुटपाथ दिला असतो, त्यावरून लोकांना चालायचे असते, पण त्याचा का वापर होत नाही ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण फुटपाथबद्दल बोलणार आहोत. लोक नियम का पाळत नाही, मला कळत नाही नियम का पाळत नाही. भारतासारख्या देशामध्ये नियम पाळण्याने खूप फायदे होऊ शकतात. तर विषयाकडे येऊया. फुटपाथची खराब व्यवस्था. बऱ्याच ठिकाणी फुटपाथ खराब, तुटलेले किंवा असमान असतात, ज्यामुळे चालणे कठीण किंवा धोकादायक होते. उदाहरणार्थ खड्डे, उखडलेले टाईल्स किंवा पाणी साचणे. हा असतो फुटपाथ. आता मी फुटपाथवरून चाललो आहे. हा बघा, हा असतो फुटपाथ. हा फुटपाथवरून आपण चाललो आहोत आणि इथे अतिक्रमण बघा कसं होतंय.
हा असतो फुटपाथ. हा फुटपाथवरून लोकांना चालायचं असतं आणि बघा कसं करून ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अतिक्रमण. फुटपाथवर अनेकदा फेरीवाले, दुकाने, पार्किंग किंवा बांधकामाचे साहित्य याचे अतिक्रमण होणे, ज्यामुळे चालण्याची जागा राहत नाही. अस्वच्छता. फुटपाथवर कचरा, घाण किंवा प्राण्यांचे विष्ठा असल्याने लोक रस्त्यावरून चालणे टाळतात. सुरक्षेचा अभाव. काही ठिकाणी फुटपाथ अरुंद असतात किंवा रस्त्याच्या खूप जवळ असतात, ज्यामुळे वाहनामुळे धोका वाढतो. रात्रीच्या वेळी अपुऱ्या प्रकाशामुळे फुटपाथ वापरणे असुरक्षित वाटते. सवय किंवा सोय. काही लोकांना रस्त्यावरून चालणे सोयीचे वाटते, विशेषतः जर फुटपाथ लांबचा असेल किंवा त्यांना रस्त्यावरून लवकर पोहोचायचे असेल. रस्ता ओलांडण्यासाठी फुटपाथ वापरण्याऐवजी थेट रस्त्यावरून चालतात. फुटपाथचा अभाव. काही भागात फुटपाथच नसतात, विशेषतः उपनगरामध्ये किंवा ग्रामीण भागात, ज्यामुळे र- लोकांना रस्त्यावरच चालावे लागते. भारतात अनेकदा लोक रस्त्यावर चालण्याची सवय करतात, कारण त्यांना फुटपाथचा वापर करण्याची गरज किंवा महत्त्व वाटत नाही. फुटपाथची नियमित देखभाल आणि दुरुस्त्या करणे, अतिक्रमण हटवण्याचे कडक नियम, स्वच्छता आणि पुरेसा प्रकाश याची खात्री लोकांमध्ये फुटपाथ वापरण्याबद्दल जनजागृती करावी लागेल, विशेषतः मुंबई पुणे ठिकाणी. तसेच आपण पाहत होता सुबोध कांबळे यूट्यूब चॅनल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शिक्षा मंत्रालय भारत सरकारतर्फे आज कामोठ्यामध्ये ही फ्री वाचनालयाची बस आपण पाहत आहोत. फ्री तर नाही आहे, फक्त बघण्यासाठी फ्री आहे, पण वाचनासाठी दहा टक्के डिस्काउंट वगैरे आहे.
National Book Trust India, National Book Trust India.
तरी ही बस मी तुम्हाला दाखवतो कुठे कुठे फिरणार आहे ती. बघा, ही बस आहे. तर ही बस पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. तर बघा, हे फेस्टिवल आहे, बुक मुंबई बुक फेस्टिवल आठ ते बारा ऑक्टोबर असं त्यांनी दिलेलं आहे. पुणे बुक फेस्टिवल तेरा एकवीस डिसेंबर असं हे त्यांची डेट आहे. हे बघा, ही पूर्ण बस आहे. ह्या बसमध्ये संपूर्ण बुक्स आहेत, बुक्स ठेवलेले आहेत. मी आतमध्ये पाहिलं, कलेक्शन देखील छान आहे. बघा, ही बस आहे, ही पूर्ण भारतभर फिरेल. जर कुठेही जर ही बस तुम्हाला दिसली तर पुस्तकं वाचण्याचा ज्याला छंद आहे त्यांनी जरूर वाचावे पुस्तक. पुस्तक वाचल्याने ज्ञान मिळतं. अजून बरंच काही समाजामध्ये चांगलं घडवण्यासाठी पुस्तकाचा खूप उपयोग होतो. तर ही बस तुम्हाला कुठेही दिसेल तर त्यांनी नक्की व्हिजिट करा ह्या बसला आणि पुस्तक वाचण्याचा ज्याला छंद आहे त्यांनी नक्की वाचा. आणि जर काही कमेंट्स वगैरे द्यायचे असेल तर नक्की मला कमेंट्स द्या.
नमस्कार, मी सुबोध कांबळे. आपण पाहतात सुबोध कांबळे यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा हा एक फिरता वाचनालय आहे. अ, बघण्यासाठी तर फ्री आहे, पण आतमध्ये जर पुस्तक वाचायला गेलं तर त्याचे चार्जेस आहेत. तर आता आपण जाऊया आतमध्ये, एंट्री करूया की काय काय आहे. जुता निकालू.
नहीं नहीं, जाओ जाओ जाओ।
हे बघा,
टेन परसेंट डिस्काउंट है.
हे अ, हे उर्दू लँग्वेजचे आहेत.
वे उधर मराठी
इकडे ह्या साईडला असे बुक्स खूप लावलेले आहेत. ह्या साईडला बघू शकता आपण, Columns, revolutions, Swami Vivekananda, doctor Babasaheb Ambedkar, company collection तर खूप छान दिसतंय इथे. हे बघा, Tipu Sultan, Shivaji Maharaj, the last ticket, Rajendra Prasad वगैरे कलेक्शन वगैरे ह्यांनी अ, खूप चांगलं ठेवलेलं आहे. हे बघा, सायन्स ऑफ you. हे पुस्तकालय आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी हे अ, फिरतं असं वाचनालय ठेवलेलं आहे. हे आपले भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. हे बघा, भारत के विधानमंडळ, ओलंपिक वीर के डी जाधव, भारतीय संविधान, होमी जहांगीर भाभा. हे असे खूप सारे कलेक्शन, छान छान कलेक्शन ठेवलेले आहेत. हिंदुस्थानी कहावत, क्रांतिकारी दुर्गा भाभी. हे बघा, हे खूप सारे कलेक्शन आहेत.
Suresh Kumar, National Book Trust India की तरफ से महारा महाराष्ट्र पुस्तक परिक्रमा मुंबई, ये, अपना पुरानी मुंबई में बांद्रा और बोरीवली और जुहू चौपाटी होते हुए नई मुंबई के अंदर सेक्टर सत्रह, सेक्टर इकतीस और सेक्टर चौंतीस के अंदर दो तीन दिन रहेगी. इसका सभी लोग अपना फ़ायदा उठा सकते हैं. अपने बच्चों को, बड़ों के लिए बहुत अच्छी पुस्तकें हैं. चार भाषाओं में, हिंदी, इंग्लिश, मराठी, उर्दू, और इस पर टेन परसेंट का डिस्काउंट है. जो और बुक क्लब सभी के लिए एक बुक क्लब की स्कीम है, जो लॉन्ग लॉन्ग लाइफ के लिए सौ रुपये दे करके घर बैठे पुस्तक प्राप्त कर सकते हैं. उसमें ट्वेंटी परसेंट डिस्काउंट मिलेगा. और नेशनल बुक ट्रस्ट हर स्टूडेंट, हर व्यक्ति के लिए किताब उपलब्ध कराने में महाराष्ट्र के लिए वचनबद्ध है. और ये इस पुस्तक परिक्रमा में जिसके चेयरमैन जी और निदेशक युवराज मलिक ने इस पुस्तक परिक्रमा को महाराष्ट्र के लिए भेजा है और इसके अंदर तीन जगह जगह अलग अलग डेट में पुस्तक मेले लगेंगे, जैसे मुंबई है, पूना है और नागपुर है। उन उनकी अलग अलग डेटें हैं। और यहाँ पर महाराष्ट्र में ये पुस्तक परिक्रमा अपना अट्ठारह इक्कीस मई से लेकर के और चौदह जुलाई तक रहेगी। इसका फ़ायदा उठाएं और हम आपके साथ से धन्यवाद। नेशनल बुक ट्रस्ट आप सभी का हार्दिक स्वागत करती है।